नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 13 ऑगस्ट भागामध्ये सिंचना काही ऐकत नाही आणि घर सोडून जात असते. तिला अडवण्यासाठी लक्ष्मी खूप गोंधळ घालते. एवढी हायपर होते की श्रीनिवासचे पाय पकडून खाली बसते. वीणा पळत जाते आणि म्हणते, आई सावरा स्वतःला. श्रीनिवास हात जोडून म्हणतो, सिंचना तुला जे पाहिजे ना तेच घरात होणार. तुला प्रायव्हसी, फ्रीडम सगळं मिळणार. तुला वाटतं ना ह्या घराचे दोन भाग व्हावे तर होतील. सिंचनाच्या एवढ्या पुढे पुढे संतोष लगेच गालाला हात लावतो आणि मनात म्हणतो, अच्छा, जेव्हा मी म्हटलो तेव्हा मला कानाखाली मारली आणि ही घर सोडून निघाली तर सगळंच मान्य. आता काही झालं तरी मी ह्या घराचे तुकडे करणार. खरं तर श्रीनिवासच्या बोलण्यामुळे सिंचनाचे डोळे मऊ होतात, पण तेवढ्याच संतोष म्हणतो, चला अखेर ह्या घराचे दोन भाग होणार. तो जातो आणि दोरी ओढतो. आता सिंचना पुढे जाते आणि दोरी पकडते. अखेर शेवटी दोघं घराची वाटणी करतात. इकडे आजी म्हणते, अवलक्षणे, तुला असं नाही कळणार. काय म्हणली तू? रेणुकाची चूक नाही, तुझी चूक आहे. ठीक आहे, आता शिक्षा रेणुकाला नाही तुला होणार आणि ती शिक्षा मी देणार, अशी तू आयुष्यभर लक्षात ठेवशील. सिद्धू मनात म्हणतो, ही आजी पण ना, हिला गोंधळ घालायला काहीतरी कारणच लागतं, पण ही भावना मॅडमला काय शिक्षा देणार? आता घराच्या वाटण्या तर होतात, पण अश्रू मात्र एकच असतं. आता त्यामध्ये पहिलं कुणी जायचं यावरून संतोष आणि सिंचनाचा पुन्हा वाद सुरू होतो. संतोष म्हणतो, आता वेळा ठरवून घेऊया, त्यासाठी मी लिहूनच घेतो ना. तो पेन आणि कागद आणतो. सिंचना पण पेन आणि कागद आणते. आता संतोष यामध्ये पण बेमानी करायला लागतो आणि सिंचनाला म्हणतो, ठीक आहे, 7 ते 7 तुमची आणि 7 ते 8 आमची, बरं का विना आपली. सिंचना म्हणते, नाही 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 नाही, अजिबात नाही, एवढ्या लवकर उठायला मला काही जमणार नाही आहे. 8 ते 9 आमची, मग बाकी कोणाला यूज करायचं असेल तर करू शकतात, माझी काही हरकत नाही. संतोष म्हणतो, आता किचन. दोघं पण एक एक ठरवत असतात. वीणा आणि हरीश फक्त बघत राहतात. वीणा म्हणते, अहो तुम्ही काय करताय? संतोष म्हणतो, गप गं तू. हरीश म्हणतो, सिंचना ऐक ना, ह्या वेळेची काही गरज आहे का? अगं ज्याला जेव्हा लागेल तेव्हा वापरेल तो. सिंचना म्हणते, नाही या, अजिबात नाही हरीश, माझ्या वेळेमध्ये मला दिलेल्या गोष्टी कुणी वापरलेलं मला आवडणार नाही. संतोष म्हणतो, आम्हाला पण. आजी काय बाज येत नाही आणि भावनाला म्हणते, तुझ्यातल्या शक्तींचा नाश करण्यासाठी मी कोणाला तरी बोलवलं आहे. तेवढ्यात आवाज येतो, जय बाबा फकीरा. आता रेणुका भावना त्याच्याकडे शॉकून बघायला लागतात. तर दारामध्ये जादूटोणा करणारा उभा असतो. त्याच्या हातात काहीतरी असतं आणि त्यामधून धूर बाहेर येत असतो. आता आजी मोठ्या तोऱ्याने पदर घेते, पण भावनाला मात्र खूप राग येतो. आता बघूया भावना त्या बाबाला अडवते की नाही. पुढील अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.